जीपच अ, म- राहुलजी गांधी यांना जीप जीप कापतोच असं म्हणलं नाही, ते त्याच्या आधीसुद्धा काही बयान झाले आहेत की इंदिरा गांधी आणि राजीवजी गांधी यांच्यासारखं तुमचंसुद्धा आम्ही मर्डर करून टाकू, या हे सुद्धा भाषण झाले. हे सांगितल्यानंतर त्यांनी दुसऱ्यांदा जीप छाटू म्हणून सांगितलं. या महायुतीचे अ, म- आणि म्हणजे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष जे आहेत, एक एक माणूस वेगवेगळे बेताल असं अ, म- वक्तव्य सारखं करत आहेत. या भारतामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे का नाही हा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला. इतक्या धमक्या दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची कारवाई त्यांच्यावर होत नाही. धम धमक्या या या याच्यामध्ये भारतामध्ये मोदीच्या राज्यामध्ये या ठिकाणी हुकुमशाही आली का काय, ही जनसामान्याला आम्हाला तुम्हाला सगळ्याला या ठिकाणी हा प्रश्न पडलेला आहे. म्हणून एव- एवढ्या मोठ्या याच्यामध्ये खुल्या आम धमक्या देण्याचं काम जर हे करत असतील, ठीक आहे, निवडणुकीमध्ये जनता याला पाहिल्याशिवाय सोडणार नाही, पण अशी जर धमक्या देत असतील, असे नेते मारायचं काम जर करत असतील आणि अशा धमक्या देऊन ते वोटिंग घेण्याचं जर काम करत असेल तर निश्चित या भारतातली जनता सुद्धा काही वेडी राहिलेली नाही. या भारतातली जनता सुद्धा त्यांना त्यांची जागा निश्चितपणे दाखवून देतील. पहिल्यांदा या ठिकाणी काय अं, ए, दिल्लीतील भक्त तदवीर सिंह मारवा यांनी सांगितलं इंदिरा गांधी आणि राहुल गांधी सारखं तुमचे आम्ही हाल करून टाकू. त्यानंतर भाजपचे दुसरे केंद्रीय मंत्री रणजीत बिट्टू यांनी सुद्धा सांगितलं की आतंकवादी आहे, फलान आहे, बिस्तान आहे. म्हणजे क- मंत्री राहिलेल्या लोकांना आपण काय बोलावं जर हे कळत नसेल तर खरंच या देशाचं दुर्दैव या ठिकाणी म्हटलं पाहिजे. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने जे केलं नाही ते आम्ही करून दाखवतो, आणि खरंच हे त्याप्रमाणे करून दाखवतात का ही आम्हाला शंका या ठिकाणी यायला लागली. त्या क- सत्तर वर्षामध्ये हा काँग्रेस या ठिकाणी स्वातंत्र्यामध्ये जगत होता आणि आज हुकुमशाहीमध्ये जगतोय, आणि ती हुकुमशाही नष्ट करण्याकरता आम्ही निश्चितपणे लढा दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मग ते संजय असो, ते बोंडे असो, वेगवेगळे वक्तव्य या ठिकाणी जिभेले चटके द्या, अरे काय तुम्ही बोलता काय, दम असेल तर समोर या, काय करायचं पाहून घेऊ.
राहुल गांधी आपल्या देशाची संपत्ती.
ते, अं, कन्याकुमारी ते काय अं, काश्मीर, जम्मू काश्मीर हे जे दौरे काढले, लोकांचा प्रतिसाद पाहिला, मोहब्बत की दुकान त्यांनी खोलण्याचं काम या ठिकाणी केलं, लोकांमध्ये एक आपुलकी निर्माण गा- म्हणजे ज- त्यांच्याबद्दल झाली आहे आणि त्याचाच परिणाम आपण लोकसभेला पाहिलेला आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरत आहे आणि पायाखालची वाळू घसरते म्हणून यांना काय बोलावं, जसं बावचळले म्हटलं तर वा- अं, हरकत नाही, ते बावचळले, ह्याला समजेना आपण काय बोलावं. एखाद्या माणसाला काही करता येत नाही तो तो चिडून बोलतो आणि असं करील तसं करील मारून टाकेल, त्या प्रकारची भाषा यांची व्हायली. निश्चितपणे आम्ही राहुल गांधीच्या सोबत आहोतच, त्यांच्या पाठीमागं आहोतच. त्यांच्या केसायला जरी धक्का लागला तर काय होईल या ठिकाणी.